नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 28 जून 2025, वार शनिवार. आज राज्यातील काही भागांमध्ये मोठा वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस होणार, तर राज्यातील काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा झालेला पाहायला मिळेल. तर जाणून घेऊया राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये आज पाऊस असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तुम्हाला विनंती आहे, तुम्ही फक्त व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून बघत आहात ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता, आज सर्वाधिक पाऊस कोकणात झालेला पाहायला मिळाल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, दिवेनगर, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी, कल्याण, डोंबिवली, वसई विरार तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या परिसरात मुसळधार स्वरूपाचा पाऊस आज झालेला पाहायला मिळेल. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सासवड, सातारा, कराड, इस्लामपूर, सांगली, तासगाव, कोल्हापूर या भागात आज आपल्याला पावसाचा जोर हा थोडा जास्त पाहायला मिळेल. मात्र अहिल्यानगर, बारामती, दौंड, कुची, जत, सोलापूर, पंढरपूर या भागात ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. मात्र रात्री दरम्यान हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या भागात होऊ शकतो. तसेच मराठवाड्यात देखील पावसाचा जोर कमी असणार आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, सिल्लोड, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, गेवराई, देऊळगाव राजा, लातूर, परळी, धाराशिव या परिसरात आपल्याला ढगाळ वातावरण तर सायंकाळी वातावरणात बदल झालेला पाहायला मिळेल. यामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत यातील बहुतांश परिसरात झालेला पाहायला मिळेल. तसेच उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, भुसावळ, चाळीसगाव, मनमाड, येवला तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र नाशिकच्या परिसरात जोरदार पाऊस पाहायला मिळेल. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजे त्या भागातील आसपासच्या परिसराचा देखील समावेश असणार आहे. तसेच वातावरणात वेळोवेळी बदल होत असतो, त्यासाठी अपडेट घेणे महत्त्वाचे आहे. पुढे विदर्भात पाहिले असता आपण या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता, अकोला, मूर्तिजापूर, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, खामगाव, मलकापूर, वर्धा, हिंगणघाट, यवतमाळ, वाशिम या भागात मात्र ढगाळ वातावरण असणार आहे. मात्र रात्री दरम्यान काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, आज राज्याच्या बऱ्याचशा भागात सूर्यदर्शन देखील पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती आजची हवामानाबद्दल छोटीशी अपडेट. ही अपडेट आपल्यासोबत त्यांना देखील नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या भागात पाऊस झाला आहे की नाही ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.